मित्रांनो नमस्कार. ठरलं तर मग या मालिकेच्या 14 तारखेच्या भागामध्ये एक भयंकर ट्विस्ट आला आहे. कोर्टाने प्रियाच्या बाबतीत एक असा निर्णय दिला आहे याचा कोणी विचारही केला नसेल. नेमकी काय झालं बघूया. आजच्या भागाची सुरुवात होते अर्जुन सायलीला कॉफी मागतो, मात्र सायली न आल्याने तो स्वतःच हॉलमध्ये येऊन बघतो तर त्यावेळेस कल्पना, अस्मिता, प्रताप स्वतः कॉफी पित असतात आणि छानशा गप्पा मारत असतात. तो तिघांनाही सायलीबद्दल विचारतो, मात्र कोणीही त्याला उत्तर देत नाही. मग तो स्वतःच पूर्ण घर, अंगण आणि मधुबाकडे गेली असेल म्हणून कुसुम त्याला फोन करून विचारतो, मात्र कुठेही त्याला पॉझिटिव्ह उत्तर मिळत नाही. मग तो पुन्हा ह्या तिघांना विचारतो, मात्र यावेळेस हे तिघे त्याला टोमणे मारतात. त्याला ते म्हणतात की आम्ही कामाचा बहाणा करून आमच्या पार्टनरचे आलेले कॉल उचलत नाही असं कधी होत नाही. उलट आम्ही त्यांना कधी कधी फोनही करतो आणि कामाचं कधी बहाणा करून त्यांच्याकडे दुर्लक्ष करत नाही. मग मात्र अर्जुनला कळतं हे तिघे आणि सायली मिळून आपल्यासोबत कुठंतरी प्लॅन करताय. मग तो म्हणतो ठीक आहे, कदाचित सायली आश्रमात गेली असेल, मग तो मी तिकडे जाऊन शोधतो. असं म्हटल्यानंतर मात्र सायली तिथे येते आणि म्हणते कुठेही जायची गरज नाही. मग मात्र अर्जुन तिच्याकडे बघतो आणि तिच्याकडे बघतच राहतो. 2 ते 3 मिनटं त्याकडे बघितल्यानंतर त्याला कळतं सायली किती सुंदर दिसते आणि ते बोलूनही दाखवत होतो. मात्र सायली म्हणते आता मी तुम्हाला दिसायला लागले, मगाशी तुम्ही आले त्यावेळेस मी दारात उभे होते, मात्र तुम्ही माझ्याकडे न बघता डायरेक्ट रूममध्ये निघून गेलात. मग मात्र अर्जुन सगळ्यांची माफी मागतो आणि तिचं कौतुक करायला लागतो. दुसरीकडे मात्र कोर्टामध्ये प्रिया सांगत असते की महिपतने या अगोदरसुद्धा मला धमकी दिली आहे आणि एकदा तर त्याने माझ्या कपाळावर बंदूक पण ठेवली होती. मग त्यावेळेस मात्र प्रियाचा वकील विचारतो की तुमच्या हाताला जखम कशी झाली. मग ती सांगते काल रात्रीसुद्धा महिपत माझ्यावर हमला करण्यासाठी हॉस्पिटलमध्ये आला होता. मग त्यावेळेस मात्र महिपतचा वकील ऑब्जेक्शन घेत म्हणतो तुमच्याकडे काही पुरावा वगैरे आहे का. मग मात्र प्रियाचा वकील कोर्टात ते CCTV footage सादर करतो ज्यात महिपत त्याच्या मागे येताना दिसतो. मात्र त्याने चेहरा झाकल्यामुळे महिपतचा वकील म्हणतो यात फक्त कुठेतरी एक व्यक्ती प्रियाचा पाठलाग करताना दिसते आणि ते महिपतच आहे हे काही सिद्ध होत नाही. मात्र महिपत त्यावेळेस कुठे होता हे मी तुम्हाला सिद्ध करून दाखवतो. मग तो म्हणतो की ही CCTV footage रात्री 11:30चा आहे आणि त्यावेळेस माझे क्लायंट महिपत शिकरे त्याच्या मित्राकडे जेवण करण्यासाठी गेले होते आणि त्याबाबतचा पुरावा म्हणून मी त्याच्या मित्राला सुद्धा बोलवतो आणि तो मित्र कोर्टात येऊन सांगतो की महिपत रात्री माझ्याकडे जेवायला आला होता. मग त्यानंतर मात्र महिपतचा वकील प्रियाला म्हणतो की या अगोदर तुमचं वकील तुमचे वडील स्वतः होते, मग त्यावेळेस तुम्ही त्यांना महिपतच्या धमकीबद्दल का सांगितलं नाही, कदाचित त्यांनी पोलीस प्रोटेक्शन तुम्हाला दिलं असतं. मग मात्र प्रिया म्हणते काल रात्रीसुद्धा मी पोलीस प्रोटेक्शनमध्ये होते आणि तरीसुद्धा महिपत इथे आला आणि मला मारायचा प्रयत्न केला आणि त्याने मला वडिलांनासुद्धा मारायची धमकी दिली होती, त्यामुळे माझा नाईलाज झाला. मग मित्रांनो कोर्ट इथे असा निर्णय देतं जे ऐकून आपल्याला धक्का बसेल. कोर्ट म्हणतं की तन्वीच्या जीवाला धोका आहे यावरून सिद्ध होतं, मात्र महिपतपासून धोका आहे किंवा महिपतच काल तिच्यावर हमला करणार होता हे काही सिद्ध होत नाही. पण मात्र तरीही माणुसकीच्या नात्याने कोर्ट तिची पुढची शिक्षा माफ करतं आणि हे ऐकल्यानंतर महिपत सकट आपल्या सगळ्यांना शॉक बसेल असंच काहीतरी आहे. आणि मित्रांनो इथे आजचा भाग संपतोय.
मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, आता महिपत प्रियाला सोडेल का? आणि तिकडे नागरासुद्धा जो स्वतःच्या बायकोला इतकी धमकी देतोय तो पण प्रियाच्या मागे लागल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून जरूर कळवा. पुढच्या येणाऱ्या भागासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. तुम्हाला आजचा भाग आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.